मानच्या लेण्याला आपण आलो आहे मान हे गाव हिंजवडीच्या जवळ आय टी पार्क हिंजवडी आय टी पार्क पशी मान हे गाव आहे आणि मान गावामध्ये आपणाला छोट्याशा टेकडीवर असणारं हे सिंगल लेणं आहे पाहू शकतो आपण आणि या लेण्यामध्ये आपणाला प्राचीन पटकळसुद्धा पाहायला भेटतात तेही पाहू आपण लेण्याच्या आतमध्ये ले आल्यानंतर असे प्राचीन पटकळ तर आहेत हे पाहू शकतो असं पूर्णतः हे सुद्धा हे हे असं हे छोटेखानी लेणं आहे आणि लेण्यामध्ये पाहिलं तर इथं एक असा खळगा आहे पूर्ण आहे आणि पाणी जाण्याची सोय सुद्धा आपणाला केलेली पाहायला भेटत अशी हा दरवाजा पायरी केली आणि असं हे अप्रतिम छोटेखानी लेणं आपण इंजवडी आय टी पार्कच्या भागात आल्यानंतर या लेण्याला जरूर भेट द्या व याचा अभ्यास करावा लेण्याच्या आतील भागात आपण आल्यानंतर असं थोडंसं लेणं पाहायला भेटतं छोटेखानी ले अप्रतिम लेणे आहे पण जरी सिंगल लेणं असलं तरी या लेण्याला भेट दिलीच पाहिजेत त्यासेल्स आपणाला इथं पाहायला भेटतंय ते जागोजागी भरपूर सरळ लाईनीमध्ये केलेले होल्स पाहायला भेटत ते आता लेणी पाहिली व लेणी पाहून आपण आता खाली उतरायला गो पानमध्ये आल्यानंतर आपणाला या ठिकाणी चौकातून थोडं पुढं आल्यानंतर पिरंगोटला रोड गेला आहे तो त्या रोडने आल्यानंतर या ठिकाणी व्यायामशाळा आहे व व्यायामशाळेपासून आपणाला सरळ आता एक चालत दहा चा चा ते पंधरा मिनटात मानच्या लेणीपर्यंत पोचून जातो मान हिंजवडी फेज थ्रीमध्ये आल्यानंतर आपणाला या ठिकाणी लेण्यापर्यंत येण्यासाठी रस्ता व्यवस्थित आहे असा रस्ता केला हा बघू कुठपर्यंत आपणाला लेण्याच्या पायथ्यापर्यंत जर गेला तर चांगलीच गोष्ट आहे आणि खाली हिंजवडी आय टी पार्क सर्व दिसत आहे किंजवडी आय टी पार्कमध्ये आल्यानंतर या लेण्याला निश्चितच भेट द्या छोटे खाणी लेन आहे सिंगल लेण आहे चांगलं आहे परंतु आपल्याला मेन रोडपासून हे लेणं सहज पाहायला भेटतं छोट्याशा टेकडू समोर वाती जायचा रस्ता बघू आपण आता प्रॉपर वरच्या बाजूस लेणं आहे तिथं अशा रस्त्याने आपल्याला आता वर जायचं आहे गाडी लावून पाच मिनटात आपण या ठिकाणी पोचतो व आता आपणाला वरती पाच मिनटात पोचून जाऊ द्या लेण्यापर्यंत मुळशी तालुक्यातील हे लेण आहे या ठिकाणापासून थोडासा असा खडा चढ आहे पाच मिनटाचाच आहे परंतु खडा चढ आहे जरा जपून यायचं त्या बाजूला तिकडं लेणे वरून रस्ता असेल त्याला बाजूने असं आपण जाऊ रस्ता नदी का नाम नहींरा हा प्रॉपर रस्ता आहे समोर पाहू शकतो नाही आहे जाण्यासाठी रस्ता जर जरा लेण्यास कोणी येत नसल्यामुळं प्रॉपर असा रस्ता दिसत नाही सिंगल लेन आहे पोचून गेलो मान लेणं सिंगल आणि खाणी लेणं इथं प्राचीन पटकळसुद्धा आहे मानच्या लेण्याला पण आलो आहे मान हे गाव हिंजवडीच्या जवळ आय टी पार्क हिंजवडी आय टी पार्क पशी मान हे गाव आहे आणि मान गावामध्ये आपणाला छोट्याशा टेकडीवर असणारं हे सिंगल लेणं आहे पाहू शकतो आपण आणि या लेण्यामध्ये आपणाला प्राचीन पटकळसुद्धा पाहायला भेटतात ते पाहू आपण लेण्याच्या आतमध्ये आल्यानंतर असे प्राचीन पटकळ आहेत हे पाहू शकते असं पूर्णता हे सुद्धा हे हे असं हे छोटंखानी लेणं आहे आणि लेण्यामध्ये पाहिलं तर इथं एक असा खळगा आहे पूर्ण हे आणि पाणी जाण्याची सोयसुद्धा आपणाला केलेली पाहायला भेटत आहे अशी दरवाजा पायरी केली आणि असं हे अप्रतिम छोटेखानी लेणं आपण इंजवडी आय टी पार्कच्या भागात आल्यानंतर या लेण्याला जरूर भेट द्या व याचा अभ्यास करावा लेण्याच्या आतील भागात आपण आल्यानंतर असं थोडंसं लेणं भेटते ले भेटतं छोटेखानी अप्रतिम लेणं आहे पण जरी सिंगल लेणं असलं तरी या लेण्याला भेट दिलीच पाहिजेत या असे होल्स आपणाला इथं पाहायला आहे ते जागोजागी भरपूर सगळं लाईणीमध्ये केलेले होल्स पाहायला भेटत आहे आता लेणी पाहिली व लेणी पाहून आपण आता खाली उतरायला पाच दहा मिनटात खाली उतरून जाऊ वाटा भुजल्या पावसामुळं दिसून येत नाहीत कुठल्या नक्की कोणत्या मार्गे जायचं ते कळत नाही बघू आपण खाली तर जायचं आपल्यानं या रस्त्याने जा लांब गेलेली दिसते त्या रस्त्याने जाऊ आलो त्या रस्त्याने जाऊ रस्ता चांगला काटेरी दाडे भरपूर शक्यता खूप आताच आपल्याला आता चांगलाच लागला पाठीमाग ला आपण आता थोडं जरा घसरणारच नाही अवधीच पोचून जातो आपण लगेच व्यायामशाळेपेशी ਜਾਡੀ ਖੂਪ ਅਨੀ ਕਾਟਰੀ ਜਾਡੀ ਤੀ ਚੇ ਮੁਲ ਨੇਟ ਜਾਤਾ ਨੇ ਥਾਡੋ ਤਰਾਸੁ ਤੀ ਅਡੁਚਨ ਭੀ